नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा मस्त नाश्ता, एकदम चटपटी. तर त्याच्यासाठी मी ब्रेड घेतलेत, म्हणजे ब्रेड आणि बटाट्याचा नाश्ता आहे. आणि इथं बघा काळी मिरी आणि एक सुकी लाल मिरची अशी वाटून घेतली आहे. हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक असं ठेचून घेतलं, मीठ घेतले, मिरची लाल. आणि त्यासाठी इथं मी पाच ब्रेड घेतलेत आणि इथं बटाटे उकडून घेतलेत बघा तीन. हे बघा इथं आता मी याच्यावर पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे ब्रेड आपल्याला असे मऊ करून घ्यायचे. ते पाणी मी काढून घेते बघा, असं असं याला पिळून काढायचं हाताने आपलं. हे बघा असं ब्रेडचं मी असं पाणी काढून घेतलं आहे. आता ह्याला आपल्याला असं चांगलं बटाट्या संग असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मसाले मी आता सांगितले बघा, ते पण याच्यात टाकून आपल्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. सगळं आपण पीठ कसं मळतो तसं आपल्याला ह्याचं असं डो बनवून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतले बघा. आता याच्यात मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतले, टाकते. आता हे पण आपण चांगलं आता मिक्स करून घेऊ. हे बघा कोथिंबीर टाकायला मी विसरली होती, आता टाकते. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता हे पण आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. असं पीठ मळल्यासारखं याचा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. हे बघा थोडंसं तेल लावलं आहे मी आणि पीठ मळल्यासारखं असं मळून घेतलं आहे. आता इथं पोलपाटावर मी याला घेणार आहे असं. आणि आपल्याला जो आकार पाहिजे आपण त्या आकाराचे आपण असं नाश्त्यासारखं पेटीसारखं बनवायचं याला. तर मी याला थोडंसं असं लाटून घेणार आहे. बघा पोलपाटावर ठेवून मी असं थोडंसं हलकंसं असं मळून घेतलं आहे. आता याचे मी दोन भाग करून घेणार आहे बघा. हे बघा अर्धा असं ठेवून देते आणि अर्धाच असं बनवते. थोडंसं असं कॉर्नफ्लोअर चिटकून घेतले मी पोलपाटावर चिटकावना म्हणून, आणि लाटण्याला पण लावून घेतले. आता याला मी असं लाटून घेणार आहे बघा. हे बघा असं मस्त लाटून घेते याला. मग आपण जसं आपल्याला पाहिजे चौकोन बनवा, तिरकोन बनवा, मी असं दिलसारखी साईज देणार आहे. हे बघा आता याच्याने मी असं काढून घेणार आहे सगळंच असं. बघा किती मस्त निघालं का नाही. आता मी सगळं असंच बनवून घेणार आहे. हे बघा असं बनवून घेतलेत मी आणि काय उरले होते त्याचं मी असं बनवून घेतले बघा. आता यांना मी तव्यावर असं हलकंसं फ्राय करून घेणार आहे. आता इथे तवा ठेवला आहे बघा, याच्यावर मी तेल टाकून घेणार आहे. म्हणजे आपण मस्त असं ना जास्त तेलामध्ये तळले जाणार ना काय, एकदम हलकंसं असं आपल्याला शेलो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही तळू शकता, पण मी असंच फ्राय करून घेते. सगळीकडून असं तेल लावून घेतलं का आता हे मी एक एक असं तळायला ठेवते बघा. मस्त यांना आपल्याला दोन्ही साईडने असं खरपूस रंग येऊ द्यायचा आहे. असं आलटी पलटी करून आपण याला शेकून घेऊ चांगलं. हे बघा आता मी सगळे असे पलटी करून घेते. हे बघा किती मस्त कलर आलाय का नाही. इकडून पण आपल्याला असं खरपूस भाजून घ्यायचं आहे मस्त, असं बाहेरून असं कुरकुरीत आणि मधून असं नरम. हे बघा सगळे असे आलटी पलटी करून घेते. हे बघा किती मस्त असं भाजून घेतले मी एकदम मस्त. बघा जास्त ना तेल लागलं ना काय लागलं, एकदम मस्त आलटी पलटी करून हे बघा चांगलं असं भाजून घेतले. मी आता काढून घेते एक एक आणि बाकीचे पण सगळे असेच बनवून घेते. बघा किती मस्त बनवून नाश्ता तयार झाला, एकदम झटपट, ना टाइम लागणार ना काय. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. तयार आहे आपलं ब्रेड आणि बटाट्याची रेसिपी.